Hello, good morning. झालं का सगळ्यांचं चहा पाणी नाश्ता? माझा अजून चहासुद्धा झाला नाही. मी आंघोळ करून ड्रेस घालून इकडं आउट एरियात आले, थोडं व्हिडिओ बनवा म्हणलं, मला टाईम नाही भेटत आणि डायरेक्ट ड्रेस घालूनच आले. आता जाऊन डोकं वगैरे विचरायचं म्हणजे ड्युटीला कनेक्ट होता येते, कारण हाय गई हाय गईच होईल व्हिडिओ बनवायला. चॅनेल लॉसमध्ये चाललं आहे माझं, त्यामुळं मला थोडा तरी होईना वेळ काढून हे द्यावंच लागतं आहे व्हिडिओसाठी. आता चॅनेल एवढं मोनिटाईज झालेलं आहे, एवढे सबस्क्रायबर आहेत अकरा, एक पेमेंट येण्याचं साधन आहे, मग काय करणार सांगा. दमानी का होईना पण येईन म्हणून एक एक व्हिडिओ टाकायला लागलो मी, दमा दमान का होईना. हे बघू शकता इकडं वातावरण कसं झालंय मस्त. उगं सकाळचे वाजले दहा आणि थंड एवढी थंडी आहे की बघा, मरणाची थंडी. आता घरामध्ये रूममध्ये पोरी नुसतं फॅन लावून, मला तर थंडी सहन होत नाही. असं दुखणं आलंय म्हणता, डोकं हिन दुखतंय नुसतं मरणाचं. तर व्हिडिओ स्टॉप झाला कारण त्या इन्स्टाची काय सिस्टीम झाली की व्हिडिओ सोडला की मॅसेज मॅसेज, आणि मोबाईल आता म्हणजे हादीच्या बाहेर हँग मारतोय. व्हिडिओ खूप झालेत यूट्यूबला, सोशल मीडियाला. तर कसं काय वाटतंय माझा लुक कमेंट करा आणि नक्की कळवा. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर खूप महत्त्वाच्या विषयावर व्हिडिओ आहे हा. म्हणजे ना एक सर्वसामान्य लेडीज सर्वसामान्य लेडीज काही पण करू शकते, केल्यानं काही पण होत असतं असं मला म्हणायचं आहे. कारण मी माया सातवी पास आहे, मी खरं तर सातवी पास आहे आणि मला शाळेमध्ये मी खूप हुशार होते, पण माझ्या आईवडिलाच्या परिस्थितीमुळं मला लवकर लग्न करावं लागलं आणि लग्न करून खटकासारखे बी नीच लोक माझ्या गळ्यात पडले, हे तुम्हाला माहीत आहे. तरी काही लोकांनी माझा पहिला व्हायरल व्हिडिओ बघितलेला नाही आहे. त्या व्हिडिओमध्ये मी सगळं काही सांगितलेलं होतं, काय काय झालं काय काय नाही. त्यामुळं लोकांना काय वाटतं ही एका विषयावर बोलती, पण हा विषय माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट विषय आहे. तर मला मी माझ्या जागेवर बिलकुल योग्य आहे. आणि कधी कधी माणूस चुकीचा पुतळा असतोय, निर्णय घेताना चुकीचा पण निर्णय होतो बरं का, किती पण विचार करा. आता बघा मी ऊस तोडायला गेले, तो पण निर्णय माझा चांगला होता, पण तिथं मला प्रॉब्लेम आता हे हो का, काही नशिबात नसलेलं कधीच भेटत नाही. आता मी ऊस तोडायचं काम भविष्यात केलं नव्हतं, तुम्हाला तर सांगितले, पण ऊस बी तोडला. सिक्युरिटी गार्डचं काम त्याला पण बारावी लागत होती, मी भविष्यात केलं नव्हतं. तर मी सिक्युरिटी गार्डमध्ये एक सात आठ महिन्याचा एक्सपिरियन्स घेऊन आले गार्ड म्हणून. मी कंपनीत वगैरे म्हणजे कसं कसं असतंय काय असतंय, म्हणजे नाही का एंट्र्या कशा करायच्या, मालाची काउंटिंग काउंटिंग कसं करायची, ह्या सगळ्या गोष्टी, नंतर देखरेख कसं करायचं, डी जी बंद चालू कशी करायची, कंपनीच्या साईडचे कामं, हे ह्या सगळ्या गोष्टी मी शिकले. सोसायटीमध्ये एंट्री कशी करायची, येणाऱ्या गेस्टची एंट्री कसं करायची ते पण मी शिकले. आणि आता हॉटेल लाईनला पण कामाला आले मी. इथं पण खूप चांगल्यापैकी चांगला प्रयत्न चालू आहे माझा शिकण्याचा आणि मी शिकन ह्याची मला गॅरंटी आहे. तरी बी इथं येणं म्हणजे कुणाचं पण काम नाही आहे, कारण अडाणी माणसाचं तर काम नाही आहे, पण देवानं पर्सनॅलिटी छान बनवली माझी, त्यामुळं मला जॉब भेटतो. असं नाही की मला इथं जॉब आहे, भरपूर जॉब आहेत मला. पुण्याला तर ओळखी आहेत, सगळे बोलावत आहेत, पण मला पण माझ्या मुलांसाठी मला लांब जायचं नाही हो. मी इथं अहमदपूरमध्ये आले ना तरी पण मला वाटतंय की मी खूप लांब आले, माझ्या लेकरांपासून लांब आले. आता हॉस्टेलला आहेत ते, घरी बी नाहीत कधी बी उठून फोन लावायला. आता हॉस्टेलला त्यांच्या शिक्षकांच्या मनावर, त्यांनी त्यांना जेव्हा वेळ असेल तेव्हा ते फोन लावतायत. असं वाईट वाटतंय म्हणता आणि असं वाईट वाटतंय की काय सांगावं. एक आईची माया म्हणजे खूप एक सागरापेक्षा पण मोठी म्हणतात. मग आईचं तत्व कुणाला येणार आहे का सांगा? त्यांनी आई पप्पांनी शिक्षकांनी माया लावून त्याचा काय उपयोग नाही. एक आईची भर भरायला खूप मोठी म्हणजे तिथं आईच लागते. तर माझ्या पोरांना ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या कमी वयामध्ये सोसावं लागतात, त्याचा मला खूप अभिमान वाटते. आणि लेकरं समजूतदार आहेत, राहतात तिथं. जाऊ द्यावा, आपल्या आईची परिस्थिती कठीण आहे म्हणून राहतात पोरं पण. आता आठ फेब्रुवारीला बड्डे आलाय मुलाचा बड्डे, मी जाणार शाळेत, मस्त त्याचा बड्डे वगैरे करून येणार. सुट्ट्या पडल्या तरी चालेल, पण मी जाणार माझ्या मुलांसाठी, कारण माझ्या मुलांना माझ्याशिवाय कुणी नाही. आणि मी जर गेले, माझं काय बरं वाईट झालं तर माझे मुलं उघडी पडतील, त्यांच्यावर काय बीतल. ह्यासाठी मी खंबीरपणानं आयुष्य जगायले. मोप मला टेन्शन येतंय, सगळं होतंय, त्रास तर लय होतंय. टेन्शन घेऊ घेऊ डोकंच राहीना झालंय दुखायचं माझं. आता मला हॉस्पिटलला सध्या दा दाखवावं लागेल एकदा, कंटिन्यू डोकं दुखतंय माझं म्हणून. एकटी लेडीज आयुष्य काढणं काही लोकांना वाटतंय लई लेडीज अशा आहेत की त्या एकट्या आयुष्य काढतात. काय सगळे माझ्यासारखे क्लिअर वागणारे नसतात. त्याच्यामध्ये बघताय, तुम्हाला सांगायची गरज नाही, एक्स वाय झेड ओळखून घ्या. तसं मी क्लिअर मुलगी आहे. मला मला स्वतःला काय करता येईल तेवढं मी कर करायला लागले. कामाच्या बाबतीत कुठलं काम, आता शेतीमध्ये मी तीन वर्ष मंजुरी केली तीन, आता बी मी काम करते शेतात, मला काहीच अडचण नाही. पण मला न शेतामध्ये काम कराय परवडना झालंय. मला पैसे जास्त येत नाहीत, महिन्याला लय झालं पाच सहा हजार सध्या येणं मुश्किल आहे शेतामध्ये गेल्यावर. सीझनच्या टायमाला एक खट्यास दहा पंधरा हजार येते, लय झालं. पण मग त्यात माझ्या लेकरांचा उदरनिर्वाह, माझा उदरनिर्वाह कसा होणार? ह्या गोष्टीनं मग मला बाहेर पडावं लागतंय. आता बाहेर राहणं काही जोक नाही आहे. पोरा बाळ एकीकड, मी एकीकड झाले. ठीक आहे, आईपाशी असते तर काय वाटलं नसतं, कधी बी फोन असते बोलाय, व्हिडिओ कॉल केला कॉल केला. पण आता हॉस्टेलला गेले त्यामुळे त्यांना पण प्रॉब्लेम आहे फोनवर बोलायचा आणि मला पण.
आपण फोन करायला गेलो तर त्यांना वाटणार साहेब पालक सारखंच फोन करतात आणि जर त्यांनी फोर्स केला तर त्यांना म्हणजे ते देणार नाहीत, दाब दडप करून तसंच बसवणार. तुम्हाला तर माहिती आहे हॉस्टेल म्हणजे काय चीज आहे पोरांसाठी. ठीक आहे, सगळी सोय आहे खाण्यापिण्याची, राहण्याची सगळी व्यवस्था आहे, पण त्यांच्या मनावर नाही ना, जसं घरी असतंय तसं. एवढंच म्हणायचं आहे मला, बाकी काही नाही. माझं लग्न चुकीच्या ठिकाणी झालं नसतं तर ही वेळ माझ्यावर कदाचित आली नसती. स्वतः कमवणे, स्वतः सगळं बघणे. लोक काय नावं ठेवायला येतात, कोणाला वाटत नाही की बुवा ती किती त्रासात आहे, किती सहन करायला लागली, किती अवघड आहे तिचं, किती वनवास आहे, हे नाही वाटत. सगळ्यांना वाटते लय अशी लय तशी. आता काय सांगायचं, असो जग दुनिया आहे, तुमचे तोंड आहे, तुम्ही बोलणारच, बोला. बोलताना व्हिडिओ मध्ये मध्ये स्टॉप होतोय, काय करणार, हा मोबाईल लय सळतोय मला. तर थर्टी लागली. Hello friend, good evening. तर आता मी जेवण हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. तर झाले का सगळ्यांचे जेवण? माझं जेवण तीन वाजता झालं. तीनला ड्युटी सोडली, म्हणजे सुट्टी झाली, थोडा आराम केलं, तरी झोपायचं होतं पण झोप काय येईना म्हणून उठून व्हिडिओ बनवायला आले. तर हा माझा रोजचा रुटीन रोड आहे, मी व्हिडिओ बनवा येते इकडं. तर खूप छान मस्त वातावरण झालंय बघा, हे बघा मित्रांनो, जीवनामध्ये माणूस काय सोबत घेऊन जात नाही, जीवनामध्ये फक्त आठवणी सोबत राहतात, बाकी काही राहत नाहीये. हे बघा झाडं कसले भारी वाटतायत. तिथं मंगल कार्यालय आहे, खूप छान लग्न मोठे मोठे होत आहेत मोठे मोठ्या घरच्या लोकांचे. आणि इथं हे का इथं पण पटांगण मस्त आहे, पण रील शूट करायलाच कोणी नाही. साधे कपडे घालून आले आणि चेहरा बिरा फार सुकलाय, झोप भेटना झाली आणि सारखं विचार करू करू वाया चालले मी. तर आईला फोन लावला, आईचा फोन पण लागत नाही, पोरांचा फोन बेट टाईम चुकावून येते जेव्हा मला वेळच नसतो त्यावेळेस. आता यूट्यूब चॅनल नाही बंद पडू द्यायचं, त्यामुळे व्हिडिओ तर बनवावंच लागेल, एक तरी व्हिडिओ जायला पाहिजे रोज असं वाटतंय मला. आणि हाच नियम आहे यूट्यूबचा, नाही तर यूट्यूब माझ्या आयुष्यातून कायमचा जाईल आणि मला ते होऊ नाही द्यायचं म्हणून व्हिडिओ काढते मी. बसते आता इथं.
काय ना, व्हिडिओ बनवायला की लोक तोंडाकडे बघतात, एकटी बसली पोरगी की लोक तोंड. पोरांसोरांचं काय, पोरं कुठं बी जाऊन व्हिडिओ बनवले काय, नाचले काय, दारू पिले काय, काही नाही. पोरांचा विषय वेगळा, पण पोरींचा तर खूपच वेगळा. मी बऱ्याच ठिकाणी कामं केली, त्यामुळे मला अनुभव आला. एक म्हण आहे, शिवलं तर डॅ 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 डॅश घ्या समजून. त्या म्हणीप्रमाणे लोक वागतायत. आता मी जरी इथून बाहेर येत असले तर लोकांच्या मनात काही बी विचार येत असतील, पण तरी बी मी स्वतःला सावरून सांभाळून इथं येते, कारण मी इमानदार आहे माझ्या जागेवर. मी इथून इथपर्यंतच येणार आहे, कारण आपल्याला काम बाई काम करायचं आहे, बाकी काही करायचं नाही आहे. तर असं जॉब छान आहे माझा, मस्त वाटतं इकडं. आणि कामाच्या ठिकाणचे सगळे म्हणजे लोक पण चांगले आहेत. बऱ्याच ठिकाणी मला म्हणजे मूर्ख लोक भेटले. टायमिंग पण छान आहे, आपल्याला थोडाफार वेळ पण भेटतो रील्स वगैरे बनवायला, व्हिडिओ बनवायला. पण यूट्यूबवर जास्त लक्ष राहणार, टॉपिक मला घेता येणार, कुठल्या टॉपिकवर घ्यावा. आता मी सर्व्हिसचं केलं असतं बरं का, सर्व्हिस कसं करते काय मॅनेज काय हो मॅनेजमेंटचं नाही का, हे नॉलेज थोडंफार मला घेतलं म्हणजे सांगता येईल. अजून मी नवीनच आहे, त्यामुळे मी घेत नाही, पण शिकल्यावर मी नक्कीच घेईन. आता हे कशाला बोलवायलेत बाबा. तर मित्रांनो, आता म्हणजे कुठं पण कुणाच्या पण शेतात व्हिडिओ बनवणं, कुणाच्या पण हे जाणं योग्य नाही आहे. पण माझ्याकडं बॅकग्राऊंड नाही आणि हवे तर इथं हायवे रोड आहे, त्यामुळं रोडवर तर बनवू शकत नाही. रोडवर कुठलीच लेडीज कुठेतरी आउट ऑफ एरियामध्ये जाऊनच व्हिडिओ बनवावं लागतील आपल्याला. त्यामुळं खूप कठीण व्हायला व्हिडिओ बनवायचं. कसं व्हिडिओ बनवावं तेच कळणार नाही मला. रील बनवणं सध्या तरी मी रूममध्ये इन्स्टावर रेग्युलर रेग्युलर व्हिडिओ बनवते, तेच व्हिडिओ यूट्यूबला टाकता येतात मला. तर मी कुठल्या विषयावर बोलत होते की बाबा लेडीजच्या बाबतीत लोकांना घाण विचार बघ करूनच बघतायत, चांगला विचार कोण करत नाही मला असं वाटतंय. आणि हेच म्हणजे बघत आले, बघितले, अनुभवले. बाईचं जीवन म्हणजे खरंच लय बेकार आहे बरं का, लय बेकार आहे. लोकांना चांगला विचार करत नाही त्यांच्याबद्दल, ते चांगली जरी असली तर त्याच्याबद्दल वाईटच विचार करतायत. आता मला कसं हे हो का, यूट्यूबवर माझं थोडं बहुत इन्कम आहे, त्यामुळे मला व्हिडिओ बनवायचे. तर आता काही लय पैसे पण नाहीत मला. आता तेव्हा पेमेंट झालं, आता दोन महिने झाले त्याच्यावर पेमेंट नाही. अजून दहा पंधरा वीस वीस बिन महिना बी जाईन माझं पेमेंट यायला. पण यूट्यूब चॅनल मोनिटाईज असून का बरं बंद पडू द्यायचं, म्हणून मी व्हिडिओ बनवते. आपण मेहनतीनं आतापर्यंत इथवर आलो, चालू केलं बाबा, कुठं तर पैशाण्याचं साधन केलं आहे, आणि त्याला जर आपण रिपीट वापस वाया जाऊ द्यायचं म्हणजे केलेलं वाया घालून काय उपयोग आहे. आपण जर पैसा कमवला आणि उगाच वे व्यर्थ वेस्ट केला तो पैसा किंवा हरवला आपल्याकडून तर त्याचा काय उपयोग आहे का आपल्याला? एवढा आपण कष्ट पाणी करू. तसं व्हिडिओमध्ये ह्या यूट्यूबमध्ये, इन्स्टामध्ये खूप काही वेळ वेस्ट घालून हेच करत बसले मी आणि हेचपर्यंत आले. तर मला वाटत होतं की चांगलं इन्कम येईन, पण माझं यूट्यूब जास्त व्हायरल नाही, पण जे आहे त्यालाच मला बंद नाही पडू द्यायचं. जेवढे सबस्क्रायबर आहेत, पुढं मी जाईल किंवा न जाईल ह्याची खूप अपेक्षा नाही आहे मला, पण जे आहे ते मला रेग्युलर ठेवायचे. आता गावी असते ना, म्हणजे मला काय गावाकडं आई घरचं तर काम बघू देत नाही, शेतात बी मी जास्त जाईना आता पहिल्यासारखी, त्यामुळं गावाकडं वेळच वेळ आहे मला. पण मला जॉब करायचं आहे ना, मी जॉब केलं तर पोरांना पैसे येतील, काहीतरी करू शकेल मी. आधीच तर आपल्याला देणार कोणी नाही, घरातले कोणाचा सपोर्ट नाही आहे, त्यामुळं मला करणं खूप गरजेचं आहे. बरोबर ना मित्रांनो? कमेंट करा मी जर योग्य बोलत असले तर, <laughs> नाहीतर वाईट वाईट वक्त्या कमेंट करू नका. तुम्हाला पहिली सवय आहे वक्त्या वक्त्या कमेंट टाकायची, काही विचार पाचार न करता तुम्ही कमेंट टाकून देताय. आणि जर त्यात चांगली कमेंट केली तर आम्हाला पण हुरूप येईन, आम्हाला पण उल्हास येईन, बाबा चांगल्या कमेंट करते, चांगले म्हणजे चांगला प्रतिसाद भेटतोय आपल्याला, असं कुठंतरी वाटेल ना. आता मला फार झोप येते, मी जाऊन झोपणार आहे निवांत. आता मला अल्बम सॉन्ग बनवायचे उन्हाळ्यामध्ये, हे काय हे चलू द्यायचे फक्त, बंद नाही पडू द्यायचं. एक मला अल्बम सॉन्ग बनवायचंच आहे, मी लई दिवसापासून म्हणायले, पण माझ्याकडे पैसे जमाच होईना झाले, त्यामुळं बनवलं नाही मी. आता उन्हाळ्यात बनवू बघा. गोकुळ आंबील ढगे यांच्या आवाजातलं सॉन्ग आणि शूटर एडिटर ते पण शोधावं लागते. पण गायक चांगला निवडला आहे मी हा, तुम्हाला पण नक्कीच गाणं आवडेल. तर चॅनेलवर कोणी नवीन असाल तर पटापटा पटा चॅनेलला सबस्क्राईब करून टाका, त्यामुळे तुम्हाला माझं न्यू सॉन्ग भेटा बघायला भेटेल. पण खूप वेळ आहे, आत्ताच नाही, अजून काही वेळेनुसार काळानुसार होणार आहे. सध्या आता जॉब करायचा, नंतरही करायचा आहे, पण अल्बम सॉन्ग झाल्याच्या नंतर. आयुष्यात खूप काही संकटं येतात, पण मी असा विचार केला की बाबा सगळ्या गोष्टीला तोंड देत आयुष्य जगायचं, कारण हे आयुष्य काही पुन्हा पुन्हा येणार आहे का? आता समजा माझा नवरा मला सोडून गेलाय, तेव्हा सोडून गेला, सोडून म्हणजे जिवंत असून माझ्या नशिबात नाही आहे, तर मी त्याच्यासाठी जर आत्महत्या केली किंवा माझं कसं होईल म्हणून जर मी टेन्शन घेत बसले तर माझं आयुष्य संपणार लवकरच. त्यामुळं मी पुढं चलत चलते. मला खूप त्रास होते, एकटे बाईचं आयुष्य म्हणजे लय बेकार आहे. बाईची जात सरड्याची धावकुपाटीपर्यंत असते, त्यामुळं खूप कठीण आहे बरं का. पण त्या कठीण मार्ग सॉरी कठीण परिस्थितीतून मार्ग कसे निघतील हाच विचार करत आले आणि मार्गच काढत मार्गच काढत पुढं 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 सरकले आणि सरकायले.
वाईट करणारे लोक भेटले, वाईट नजरेनं बघणारे लोक भेटले. कुणाला वाटलं नाही माझं चांगलं व्हावं कधी, कुणालाच वाटलं नाही. पण मी स्वतः माझ्या दोन पायाने एकटी उभी आहे, खंबीर आहे. माझ्या आईवडिलाचा माझा मला हाय सपोर्ट नाही तर कुणाचा नाही, भावांचा पण नाही आहे. ते त्यांचं म्हणजे त्यांना माझं वाईट व्हावं चांगलं व्हावं हा नाही विषय, पण ते स्वतः स्टेबल नाही आहेत, त्यामुळं मला सपोर्ट नाही करू शकत आणि आपल्याला कोणाला त्रास द्यायचा नाही आहे, म्हणून मी स्वतः स्वतःच्या कष्टानं खाते, हे तुम्हाला माहिती आहे. बघू आता काही केल्याने होत आहे रे म्हणायचं तसं एक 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 गोष्ट करायची. कारण माझ्याच्यानं नाही काही कमवणं झालं तरी पोरांसाठी, पोरांच्या शिक्षणाची पूर्ण व्यवस्था चांगली झाली पाहिजे आणि लेकरं शिकले पाहिजेत, काहीतरी भविष्यात घडलं पाहिजे त्यांच्या, हा सगळा विचार करून मी स्वतः हे सगळं करते. भले आम्ही आज लांब लांब झालो, पण हे लांब लांब जरी झालो असलो तरी भविष्यात त्यांचं पोरं तर हुशार आहेत, ॲक्टिव्ह आहेत, त्यांचं उद्या नोकरी लागली काय सांगता येते नशिबानं जर लागलीच तर, किंवा चांगले शिकले तर तो कुठला पण जॉब करतील. प्रायव्हेट जॉबमध्ये बी भरपूर आजकाल सॅलरी आहे शिकलेल्या माणसांना, नॉलेजवाल्या माणसांना. तर शिकले सवरले तर काहीतरी करतील, माझं नाव घेतील, एवढं तर होईल ना, नाही झालं तरी. आणि जर मी नाहीच काही केलं त्यांच्यासाठी तर त्यांना पण शेवटी माझ्यासारखंच पुन्हा असं ह्याच्या त्याच्या इथं राहून काम करावं लागन, त्यांच्या पण फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम येणार. त्याच्यामुळं मग मला आतापासूनच तयारी करावं लागेल. आता दोन नवरा बायको मिळून करतात, पण माझ्या नशिबात मी एकटीच पडले. परत माझ्या नवऱ्याकडं सगळी प्रॉपर्टी असताना मला तो हक्क देत नाही आहे, शेतामध्ये देत नाही, घरामध्ये देत नाही, माझे भांडे कुंडे देत नाही किंवा डिवोर्स बी देत नाही आहे. इतका निर्लज्ज टाकून दिलेला माणूस माझ्याच का नशिबाला आला आहे हा प्रश्न पडला आहे. त्या गोष्टीला घेऊन तर मी एवढी परेशान आहे म्हणतात की एवढी परेशान आहे की विचारूच नका. काय करावं हे समजत नाही अशा लोकांना. कोर्ट कचेरी सगळ्या गोष्टी करून बघितल्या तरी बी माझ्या नशिबातलं काय म्हणते तसं झालं. आता वेळामुषा गेली, वेळामुषाला गावाकडं जायचं होतं, म्हणलं लेकरांना भेटणं होईन, चार दोन दिवस त्यांच्यासोबत राहणं होईन. तर बघा आता लेकरं गावाकडं आले तर त्यांच्या नशिबाला माय नको, मी इकडं लेकरं तिकडं, काय त्यांचा जीव म्हणला असं. आता पोराचा बड्डे आलाय, आता बड्डेला बी काय काय होतंय आणि काय काय नाही. पण मी जाणार, वेळ काढून जाणारच त्यांच्याकडं. बापरे, झोप काय झाली नाही, इसली झोप लागायली विचारूच नका, लई झोप लागायली मला. गावाकडं आई सपोर्ट करीत होती व्हिडिओ बनवायला, आता कोण सपोर्ट नाही करायला, शूट करायला बी नाही आणि कशालाच नाही. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट शेअर नक्की करा. सॉरी तुम्हाला, आणि तुम्ही सांगा आता मी कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू, मला तर काही समजा नाही, डोसक्यात किडे भरल्यासारखं झाले.
एक दोन रील्स पण बनवते तुमच्यासाठी. चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि इथलं वातावरण पण कसं वाटतं ते कमेंट करून सांगा.